खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी I बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. अमरभाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पलूस नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार - विद्युलता फडनाईक. पलूस शहराचा विकास आमदार विश्वजित कदम यांच्या माध्यमातून करण्यात येईल. तसेच दिवंगत अमरसिंह फडनाईक इनामदार यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पलूस नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवणार असल्याचा निर्धार प्रभाग क्रमांक तीनच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार श्रीमती विद्युलता अमरसिंह फडनाईक इनामदार यांनी व्यक्त केला. पलूस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीवनी सुहास पुदाले आणि प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाचे उमेदवार श्रीमती विद्युलता अमरसिंह फडनाईक इनामदार व अनिल मोहन कांबळे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या प्रभाग फेरीला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना विद्युलता फडनाईक यांनी पलूस शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असून नागरिकांनी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देऊन विकासाला साथ द्यावी असं आवाहन केलं. या प्रचार फेरीत युवा नेते भरतसिंह फडनाईक इनामदार, महेश कुलकर्णी, चेअरमन अजित कुलकर्णी, आशफाक मुल्ला, वैभव कोळी, हनुमंत खारगे, बाळासाहेब चव्हाण, विठ्ठल निकम, नंदकुमार गायकवाड, कबीर शेख, पैलवान सुरेश येसुगडे, शेखर मोरे, मुकुंद ज्ञानदेव कोळी, नबीलाल मुल्ला, दीपक फुले, अमोल कोळी, संदीप कुंभार, भरत गायकवाड, अभिजित शितापे, आदित्य वाघमारे, महेश माळी, माजी सरपंच शर्मिला अनिल शिंदे, मेघनाताई घोरपडे, स्वप्नील गुरव, श्रीमती रंजना विजय पाटील, सुहासिनी महेश कुलकर्णी, दिलशाब्दी मुल्ला, लक्ष्मीबाई कांबळे, मनसूर मुल्ला, शैलजा जयंत पुदाले सूर्यवंशी यांच्यासह महिला भगिनी आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विद्युलता अमरसिंह फडनाईक इनामदार, अमरसिंह माननीय अमरसिंह फडनाईक इनामदार यांच्या सुविद्य पत्नी. मी प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवारी आहे माझी. तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगराध्यक्ष पदासाठी संजीवनी सुहास पुदाले, अनिल भाऊ कांबळे आणि विद्युलता अमरसिंह फडनाईक असे तीन उमेदवार आहोत आम्ही. तर मला वाटतं की जनतेने चांगला आशीर्वाद देऊन आम्हाला साथ द्यावी. पुढील राहिलेली कामं मी माझ्या भाऊंचे जी राहिलेली कामं आहेत ती पुढं नेण्याचा माझा ध्यास आहे.
आणि सगळ्यांनी मला खरोखरच आशीर्वाद देऊन ती संधी द्यावी, त्याचं सोनं मी नक्की करीन. आणि पुदाले दादांनी पण खूप वर्ष म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्ष तरी मी ऐकते असं की काँग्रेस पक्षाची खूप सेवा केलेली आहे, म्हणजे विकासाची कामं तर खूपच केलेली आहेत त्यांनी, ती सगळीच आता मला सांगता येणार नाहीत, पण आम्ही पण आमच्या इनामदार कुटुंबियांनी पण गावासाठी खूप योजना आणि विकासाचाच ध्यास घेतलेला होता. आणि आमचं कुटुंब इनामदार कुटुंबीय सतत गावासाठी कार्यरत असतं आणि त्यासाठी आमचा काँग्रेस पक्षाला आमच्या काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच उमेदवारांना आशीर्वाद देऊन सगळ्या जनतेने साथ देऊन एक नगर परिषदेवर झेंडा फडकवावा असं मला वाटतं. आणि भाऊंची भाऊंची जबाबदारी राहिलेली मला पूर्ण करायची आहे. त्यांच्या इतकं जरी नाही मला जमलं तरी त्याचा एक भाग होण्याचा मी नक्की प्रयत्न करीन आणि त्या संधीचं मी सोनं करेन.